नटून सजून नऊवार नेसून नाकात नथनी घालून ये. हातात चुडानी गल्ल्यात साखळी पायात जोडवे घालून ये. गो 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 तुझ्या घोवाचं
मूवी खूप छान आहे. जी सत्य परिस्थिती आहे ती खूप अ, वेगळ्या पद्धतीने त्यांनी मांडले. मनोरंजन तर फुल पैसा वसूल मूवी आहे.
आणि सगळ्यांनी आवर्जून पिक्चर बघायला यावे आणि सहकुटुंब, मित्रपरिवार सर्वांना घेऊन यावे.
पिक्चर छान झालाय. अक्षरशः गाव गावी जायची असं आता आठवण येते. असं वाटतं गावी जावं आता आठ दिवस.
इमोशनल मुमेंट इंटरवलच्या नंतर खूप इमोशनल आलं, असं मला असं भरून आलं खूप.
खूपच छान होता Kurla To Vengurla. पण खरं तर मला कायमचं वेंगुर्ल्याला जायला आवडेल. <laughs> खरंच खूप छान, अप्रतिम पिक्चर होता.
पिक्चर खूप चांगला शूट केला होता. सगळी गाणी, सीन्स आणि सगळ्या कॅरेक्टर्सनी खूप जेन्युइन काम केलं होतं.
कोकणातली खरी परिस्थिती मांडलेली या पिक्चरमध्ये. सगळ्यांनी मालवणी लोकांनी येऊन बघूची गरज आहे या पिक्चरला.
मी कोकण साईडची नाहीये, बट मला खूप म्हणजे खूप जास्त आवडलाय पिक्चर.
अरे काय बघताय? Kurla To Vengurla.
गो गो तुझ्या घोवाचं नाव काय? गो गो.